नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, तलाव या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणत्या? तलाव या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते शब्द आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, तडाग आणि कासार. बघा, हे शब्द तलाव या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, अल्पकाळामध्ये बघा नष्ट होणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे, अल्पकाळामध्ये नष्ट होणारे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, त्यांना क्षणभंगूर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी म्हण पहा, खायला काळ भुईला भार. बघा, या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, खायला काळ भुईला भार या म्हणीचा अर्थ बघा, निरुपयोगी मनुष्य या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इनाम मंजूर मेहनत. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा, हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, इनाम मंजूर मेहनत. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे सर्व शब्द बघा खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, इनाम मंजूर मेहनत. बघा, हे सर्व शब्द बघा अरबी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या अविकारी शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, क्रियापदाबद्दल विशेष बघा माहिती देणाऱ्या अविकारी बघा शब्दाला क्रियाविशेषण या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 6 बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार बघा, बघा गंगेत घोडे न्हाणे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, गंगेत घोडे न्हाणे. बघा, एखादे काम बघा एकदाचे कसे बसे पार पडणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा या ठिकाणी काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा, मी कादंबरी वाचत होतो. बघा, या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा, मी कादंबरी वाचत होतो.
बघा अपूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुनर्जन्म बघा या ठिकाणी शब्द आहे, खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? पुनर्जन्म हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? पुनर्जन्म. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, विसर्ग संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, चा ची चे हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय? चा ची चे हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा चा ची चे बघा हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा, अनिल बघा हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? अनिल हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? बघा अनिल हे आत्मारामरावजी देशपांडे बघा या कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य पहा, तो रोज अभ्यास करतो वाक्य आहे, या वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग सांगायचा आहे. तो रोज अभ्यास करतो. बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, सकर्मक कर्तरी बघा या प्रकारच्या या ठिकाणी प्रयोगाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, पेशवा पोशाख सामना बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा पेशवा पोशाख सामना, तर बघा हे सर्व शब्द बघा फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अबब एवढा मोठा साप बघा हे या ठिकाणी वाक्य आहे, कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? बघा अबब एवढा मोठा साप बघा या ठिकाणी हे वाक्य बघा उद्गारार्थी वाक्य या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महादेव या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा महादेव या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा महादेव या शब्दामध्ये बघा कर्मधारय समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जनक या शब्दाचा विरुद्ध लिंग या ठिकाणी शब्द आपल्याला सांगायचा आहे. जनक बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, जनक या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा जनकचं जननी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी बघा एक बघा व्यंजन संधी यांचं उदाहरण आहे, ओळखायचं आहे. बघा 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी बघा व्यंजन संधीचं बघा उदाहरण आहे या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा व्यंजन संधीचं बघा उदाहरण दिगंबर, बघा या ठिकाणी हा शब्द व्यंजन संधी यांचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला सांगायची आहे. बघा वाघ हा प्राणी बघा शूर आहे, अधोरेखित बघा शब्दाची जात आपल्याला सांगायची आहे, शूर.
बघा, अधोरेखित शब्द शूर आहे, भाववाचक नाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लघु या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. लघु बघा, लघु म्हणजे लहान. बघा, लहानच्या विरुद्ध काय आला पाहिजे? मोठा. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अली मधुप मिलिंद म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा, अली मधुप मिलिंद म्हणजेच बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 भ्रमर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, एकाच आईच्या पोटी बघा ज्यांचा जन्म झाला आहे अशांना बघा सहोदर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले? बघा, जिचे डोळे बघा मासोळीप्रमाणे चंचल व आकर्षण आहेत अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, जिचे डोळे बघा मासोळीप्रमाणे चंचल व आकर्षण आहेत अशांना बघा मीनाक्षी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्यार्थी हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचे या ठिकाणी विद्यार्थी हा शब्द कोणत्या एका संधीचे या ठिकाणी उदाहरण आहे? विद्यार्थी हा शब्द बघा, विद्यार्थी स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, गोविंदाग्रज बघा खालीलपैकी कोणत्या एका कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? गोविंदाग्रज. बघा, गोविंदाग्रज बघा हे विष्णू बघा गोविंदाग्रज बघा हे राम गणेश गडकरी यांच्या ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अधोरेखित शब्दाची विभक्ती या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. मी माझ्या मित्राला भेटलो. बघा, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. मित्राला सला नाते. बघा, चतुर्थी या ठिकाणी या प्रकारचे विभक्तीचे या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वासर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? वासर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? वासर. बघा, वासर म्हणजे बघा दिवस. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, विवा शिरवाडकर विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, आरंभ म्हणजे बघा सुरुवात करणे, सुरुवात म्हणजे शेवट. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विविध बाबीमध्ये प्रवीण असलेला. बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. विविध बाबीमध्ये प्रवीण असलेला. बघा, अष्टपेलू त्यांना या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 29 बघा, विरुद्ध लिंगी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. धोबी. बघा, धोबी या शब्दाचं विरुद्ध लिंगी या ठिकाणी शब्द आपल्याला सांगायचा आहे.
बघा धोबीन ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, वाक्याचा या ठिकाणी प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा जो वेगाने धावेल तोच सर्वात आधी पोहोचेल या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा मिश्र वाक्य या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, दिनमणी या शब्दाचा योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. दिनमणी बघा दिनमणी म्हणजे सूर्य, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? बघा मराठी वर्णमालेमध्ये एकूण 12 स्वर आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, गिरीश या शब्दाची संधी विग्रह या ठिकाणी आपल्याला करायचे. बघा गिरीश या शब्दाची संधी विग्रह या ठिकाणी आपल्याला करायची आहे. बघा बघा गिरी प्लस ईश ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी बघा भाववाचक नाम कोणता नाही या ठिकाणी आपल्याला ओळखायचं. चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, हिमालय. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्द भाववाचक नाम कोणता नाही या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा हिमालय या ठिकाणी भाववाचक नाम नसलेल्या या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील बघा या ठिकाणी आपल्याला प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा प्रश्नार्थक सर्वनाम बघा ऑप्शन क्रमांक 3 कोण या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनाम आहे, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आवृत्तीवाचक संख्या विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. आवृत्तीवाचक संख्या विशेषण बघा चौथा 60 सर्व दसपट, दसपट बघा या ठिकाणी आवृत्तीवाचक संख्या विशेषण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी निबंध लिहिला आहे वाक्य आहे, कोणत्या काळाचं वाक्य? मी निबंध लिहिला आहे. बघा मी निबंध लिहिला आहे तर हे वाक्य बघा पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ती मुलगी बघा चांगली गाते. बघा ती मुलगी बघा चांगली गाते, बघा वाक्य आहे, वाक्य बघा पुढीलपैकी या वाक्यामधलं क्रियाविशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. चांगली या ठिकाणी या वाक्यामधलं क्रिया विशेषण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजवाडा या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा? बघा राजवाडा या शब्दाचा या ठिकाणी सामासिक विग्रह या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. राजवाडा, राजांचा वाडा, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, भाजीपाला या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? भाजीपाला बघा भाजीपाला या शब्दामध्ये बघा समाहार द्वंद्व समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढं आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे आश्चर्य. बघा, आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे नवल या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. कुणाची भीड न बाळगणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. तर निर्भीड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आदर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे आदर. बघा, आदरचा अनादर या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगाय सुंबाल्या करणे. बघा, सुंबाल्या करणे बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगाय सुंबाल्या करणे. बघा, सुंबाल्या करणे म्हणजे बघा पळून जाणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अज्ञावेताळ अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे अज्ञावेताळ. अत्यंत रागीट मनुष्य ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अननस बिजागरी हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, अननस आणि बिजागरी बघा हे शब्द पोर्तुगीज बघा या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, मनाचे श्लोक आणि दासबोध हे ग्रंथ खालीलपैकी कोणाचे ग्रंथ आहेत? बघा, मनाचे श्लोक आणि दासबोध बघा हे ग्रंथ संत रामदास महाराज यांचे या ठिकाणी ग्रंथ आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हा ही हे जो जी जे कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा, हा ही हे जो जी जे बघा हे सर्वनाम या प्रकारचे ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माणूस या शब्दाचं या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी सांगायचं आहे माणूस. बघा, माणूसचा बघा भाववाचक नाम मनुष्यत्व ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सकर्मक क्रियापद या ठिकाणी वाक्य आपल्याला सांगाय सकर्मक क्रियापद. मी सिनेमा पाहतो सकर्मक क्रियापदाचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, निर्मल या ठिकाणी बघा शब्द आहे कोणत्या एका संधीचे या ठिकाणी उदाहरण. निर्मल या ठिकाणी बघा शब्द आहे कोणत्या एका संधीचे या ठिकाणी उदाहरण निर्मल.